आज आपण अध्याय 2 पाहणार आहोत. त्याआधी आपण छोटीशी प्रार्थना करूया. पवित्र अतिपवित्र सेनाधीश परमेश्वरा, आकाश आणि पृथ्वीच्या निर्माणकर्त्या आमच्या देवा, आज आम्ही अध्याय 2 शिकत असताना लागणारी ज्ञान, बुद्धी, शक्ती आणि कृपा तुझ्यापासून आम्हा सर्वांना मिळू दे अशी प्रार्थना करते. ही छोटीशी प्रार्थना आमचा तारणारा प्रभू येशू ख्रिस्त याच्या पवित्र नावात मागते, म्हणून तू ऐक, आमेन. आज आपण अध्याय 2 पाहणार आहोत. अध्याय 2 हा उत्पत्तीचा अध्याय 1 ह्याचा सविस्तर अभ्यास आहे. तर आपण सर्वांनी लक्षात घ्या की अध्याय 1 आणि अध्याय 2 हे दोन्हीही एकाच आदामाविषयी सांगत आहे. ही जी निर्मिती आहे ती एकच आहे, पण अध्याय 2मध्ये ते सविस्तर सांगण्यात आलेले आहे. अध्याय 2मध्ये आपण एदेन बागेविषयी पाहणार आहोत. देवाने पूर्वेस एदेनात एक बाग लावली आणि आपण घडविलेला मनुष्य त्या बागेत ठेवला. त्या ठिकाणी देवाने दिसण्यास सुंदर आणि खाण्यास योग्य अशी सर्व प्रकारची झाडे जमिनीतून उगवली आणि बागेच्या मध्यभागी जीवनाचे झाड आणि बऱ्या वाईटाचे ज्ञान करून देणारे झाड ही उगवली. बागेला पाणी देण्यासाठी एदेन बागेतून एक नदी उगम पावली आणि त्या नदीला 4 फाटे फुटले. त्या 4 फाट्यांपासून 4 नद्या तयार झाल्या. पहिल्या नदीचे नाव पिशोन. ही सगळ्या हवीला देशाला वेढते. तेथे उत्तम सोने सापडते. दुसरी गिहोन, ही सर्व कुश देशास वेढते. तिसरी हिदकेल, ही अशुराच्या पूर्वेस वाहते. चौथी फरात. अशा प्रकारे 4 नद्या त्या एदेन बागेतून निघाल्या. देवाने आदामास आज्ञा दिली की बागेतील सर्व झाडांची फळे वाटेल तेवढे खा, परंतु बऱ्या वाईटाचे ज्ञान देणाऱ्या झाडाचे फळ तू खाऊ नकोस, कारण ज्या दिवशी तू त्या झाडाचे फळ खाशील त्या दिवशी तू खास मरशील. मग देव म्हणाला, आदाम एकटा असावा हे बरे नाही, मी त्याच्यासाठी योग्य असा सहाय्यक करेन. आणि परमेश्वराने आकाशातील पक्षी, वनपशु व सर्व प्रकारचे प्राणी हे बनवून आदामाकडे आणले आणि आदाम त्यास कोणती नावे देतो हे पाहिले. आदामाने त्या प्रत्येक जीवास नावे दिली व तीच नावे आजपर्यंत आहे. मग या सर्व पशुपक्ष्यांमध्ये आदामास अनुरूप असा सहाय्यक मिळेना म्हणून देवाने त्याला गाढ झोप दिली व त्याच्या एका फासळीपासून देवाने स्त्री बनवली.
आणि तिला नारी म्हटले, कारण ती नरापासून निघालेली होती. यास्तव पुरुष आपल्या आईबापास सोडून आपल्या स्त्रीस जडून राहील व ती एक देह होतील. आदाम व त्याची स्त्री ही दोघेही नग्न होती, परंतु त्यास संकोच वाटत नसे.